आज नाशिक येथील के. के. वाघ चित्रकला महाविद्यालयामध्ये संगीत व कला शिक्षकांच्या एक दिवसीय कार्यशाळेमध्ये विविध नृत्य, नाट्यगायन, वादन आणि चित्रकला या विषयांची एक दिवसीय कार्यशाळा महाराष्ट्र राज्य कला शिक्षक महासंघ व व्हिजन नाशिक विभागीय कला शिक्षक संघाचे प्रदेश अध्यक्ष माननीय नानासाहेब प्रल्हाद साळुंखे यांच्या अध्यक्षतेखाली व सन्माननीय खासदार भास्करराव भगरे यांच्या प्रमुख उपस्थितीत कार्यक्रम अतिशय सुंदर आणि अप्रतिम असा झालेला आहे. सर्व राबणाऱ्या आपल्या महाराष्ट्र राज्य कला शिक्षक महासंघ व व्हिजन नाशिक विभागीय कला शिक्षक संघाचे सर्व पदाधिकारी यांचे जाहीर आभार व अभिनंदन. कार्यक्रम यशस्वी केला. खूप खूप शुभेच्छा व अभिनंदन. आपल्या नाशिक जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांचा मला सार्थ अभिमान आहे.